तर विद्यार्थ्यांनो, गुणवत्ता चाचणी, मंथन, BDS, TSC आणि इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी तसेच अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा इत्यादी ज्या परीक्षा आहेत, या परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक म्हणजे भागाकार आणि या भागाकाराची शाब्दिक उदाहरणे. भागाकार कसा करायचा त्याची ट्रिक, त्याच पद्धतीने शाब्दिक उदाहरणे अचूकपणे कशा पद्धतीने सोडवायची ते आपण या घटकातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्यास आपल्याला भागाकार सोडवण्यास अडचणी राहणार नाहीत, हे मात्र नक्की. विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहूया भागाकार शाब्दिक उदाहरणे. तर तुम्हाला माहिती आहे, भागाकाराची उदाहरणे कशा पद्धतीनं सोडवायची हे आपण पाठीमागील घटकात तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं सांगितलं आहे. आता भागाकार याची शाब्दिक उदाहरणे ही कशा पद्धतीने सोडवायची हे आता आपण अगोदर पाहूया. उदाहरणार्थ आपल्याला भागाकार करायचा आहे, तर मी या ठिकाणीही तुम्हाला भागाकाराचं एक उदाहरण अतिशय सोप्या पद्धतीनं कसे करायचे हे समजून सांगतो. हे पहा, हा भागाकार आहे 534 भागिले 6. भागाकार करताना लक्षात ठेवायचं, प्रत्येक एक एक अंकालाच काय करायचं, भाग देत जायचं. आता या ठिकाणी आपण पाहतो 6ने भाग द्यायचा आहे. पहिला अंक या ठिकाणी 5 आहे, मग या 6च्या पाड्यात 5 हा अंक आहे का? नाही नाही. हा भागाकार सोडवायचा असेल तर 6चा पाडा येणं आवश्यक आहे. जर येत नसेल तर मी पाठीमागं पाडा लिहून ठेवला होता, त्या पद्धतीनं आपल्याला लिहून ठेवावे लागेल. त्यापेक्षा हे पाडा जर येत असेल तर अगदी सोप्या पद्धतीने. आता सुरुवातीला आपण पाहिलेलं भाग जात नाही म्हणून काय करायचं, शून्याचा भाग आपल्याला त्या ठिकाणी काय करावा लागतो, द्यावा लागतो. पाचातनं शून्य गेले, खाली राहिले 5. आता वरतनं काय करायचं, परत वरतून काय करायचे, 3 घ्यायचे. या ठिकाणी मी बाण करतो म्हणजे वरतून जी दुसरी संख्या आहे ती आपण या ठिकाणी उतरून घेतलेली आहे. आता काय करायचं, 6चा पाडा मोजायचा. असा 6चा पाडा मोजायचा. पहा, मी इथं 6चा पाडा लिहिलेला आहे. आता पाडा असा मोजायचा की 53 पेक्षा जास्त संख्या आली नाही पाहिजे. मग 53 पेक्षा जास्त संख्या कुठे येते बघा, 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पाचे 30, 6 सहा 36, 6 सत्ते 42, 6 आठे 48 आणि 6 नव्वे 54.
मग ही 54 संख्या मोठी होते, मग ह्याला 6 काय होत नाही, 54 संख्या मोठी असल्यामुळे या 53 मधून 54 वजा होऊ शकत नाही. मग याच्या पाठीमागची संख्या कोणती आहे तर ती आहे 48. मग या ठिकाणी आपण काय करायचं, याच्यापेक्षा जवळची लहान असलेली संख्या 48 घ्यायची. आता ही किती नंबरला आहे 48? 8 नंबरला, म्हणून याला 8चा भाग जातो. मग आता आपण काय करायचं, याची वजाबाकी करायची. 53 मधून 48 घालवायचे, राहिले किती 5 आणि या ठिकाणी 0. आता काय करायचं, 5 राहिलं. आता हा जो 4 आहे हा 4 काय करायचा आपण वरनं खाली घ्यायचा. हे बघा, घेतला, बाण दाखवलाय मी, या ठिकाणी 4 घेतला. आता आपण काय करायचा, याचा भाग करायचा. 6 ना आता 54 आहे का याच्या पाड्यात, 6च्या पाड्यात आहे. किती नंबरला आहे, 9 नंबरला आहे. मग या ठिकाणी आपण काय करायचं, 54 लिहायचं आणि किती नंबरला 54 आहे, 9 नंबरला. तर आता याची वजाबाकी करायची, 4तनं 4 गेले 0 आणि 5तले 5 गेले 0. अशा पद्धतीनं आपण काय करणार आहोत, भागाकार करणार आहोत. आता कितीही मोठी संख्या असू द्या, कितीही लांब आपल्याला भाग द्यायचा असू द्या, एक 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 संख्या करत जर भाग आपण देत गेलो तर आपली उदाहरणे अजिबात चुकणार नाहीत. बघा, भागाकार म्हणजे काय, तर भागाकार म्हणजे जास्त वस्तूची दिली जाते माहिती, जास्तच दिलंय आणि एकाचं काढायला सांगितलंय, म्हणजे जास्त वरून काय करायचंय, एकाचं काढायचं आहे. तर अशी शाब्दिक उदाहरणे आता आपण या ठिकाणी पाहूया. बघा, या ठिकाणी उदाहरण काय दिलेलं आहे, उदाहरण वाचून घेऊया. 20 पुस्तकांची किंमत 2000 रुपये आहे, तर एका पुस्तकाची किंमत किती? म्हणजे या ठिकाणी काय केलंय, जास्त पुस्तकांची दिली आणि काढायची किती सांगितली, एकाच पुस्तकाची सांगितली. मग आपल्याला याला काय करावे लागेल, भागाकार करावा लागेल. तर याचा आपल्याला भागाकार काय करायचा, 2000 भागिले 20 या पद्धतीनं आपण काय करणार, भागाकार करणार. जर आपल्याला या पद्धतीने पण भागाकार करता येतो. पहा, या पद्धतीने जर 0 असतील तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला काय करता येतो, भागाकार लवकर तयार करता येतो. या दोनही पद्धतीने आपण भागाकार करून पाहूया. पहा, 20 न काय करायचंय, इथं बघायचंय. आपण भागाकार करताना तुम्हाला काय सांगितलं, एका एका याला काय करायचं, भागायचं. या ठिकाणी काय होत नाही, 2ला 20च्या पाड्यामध्ये 2 आहे का, नाही, तर 20 पासून सुरुवात आहे. म्हणून या ठिकाणी काय करायचं, आपण शून्याचा भाग देऊया. पहा, दोनातनं शून्य गेले, खाली राहिले 2. आता हा पुढचा शून्य आपण काय करूया, वरनं खाली घेऊया. या ठिकाणी झाला शून्य. आता भाग देऊया. कितीचा भाग बसतो ह्याला? 20 एके 20. पहा गेला. हा, या ठिकाणी आपण काय करूया, शून्यातनं शून्य गेले, खाली राहिले शून्य. दोनातनं दोन गेले, खाली राहिले शून्य. आता काय करायचं, इकडं पण शून्यच राहिले आणि आता काय करायचं मग, तर हा वरचा शून्य, यासाठी तुम्हाला काय म्हटलं होतं आपण, प्रत्येक याच्यामध्ये काय करायचं आपण, भाग, प्रत्येक अंकाला आपण भाग द्यायचा आहे, भाग द्यायचा आहे. वरतून किती घेतला, शून्य. याला भाग जातो का? नाही. मग भाग नाही गेल्यावर काय करायचं आपण, शून्याचा भाग द्यायचा. या ठिकाणीही शून्य लिहावा लागेल आणि या ठिकाणीही शून्य लिहावा लागेल. शून्यातनं शून्य गेला, खाली राहिले शून्य. आता हा एक अंक राहिलेला आहे, हा एक अंक परत आपण खाली काय करूया, घेऊया. आताही भाग जात नाही म्हणून याला पण काय करायचं, शून्याचा भाग द्यायचा. मग शून्यातनं शून्य गेला, खाली राहिला शून्य. ज्या मुलांना पटकन करता येईल त्या मुलांनी हे पहा, 2000 भागिले 20 असं केलं तर शून्याचा भाग सुरुवातीला दिला 2, वरतून घेतले शून्य, 20 एके 20. काही जणांना माहिती आहे, जर माहीत असेल किती राहिले, 2 शून्य. हे 2 शून्य आहे असे इथं निघून टाका, आलं उत्तर आपलं, बरोबर. ज्या एवढा वेळ घालवायची आवश्यकता आहे का? नाही, पण ज्याला समजतंय, लक्षात येतंय त्यांनी ही उदाहरणं करण्यासाठी हरकत नाही. आता या ठिकाणी काय करायचं बघा, हा असा भागाकार करताना हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला गेला. आता या ठिकाणी काय करायचं, बे एक बे, राहिले किती शून्य, 2. आलं आपलं उत्तर. शून्याच्या ठिकाणी असेल तर अशा पद्धतीने आपण काय करायची उदाहरणं. या पुस्तकाची किंमत किती असणार आहे, एका पुस्तकाची किंमत 100 रुपये असणार आहे. अचूक पद्धतीने आपण उदाहरणं सोडवायची आहे. हे पहा, आपण उदाहरण बघूया. 15 मीटर कापडाला 1350 रुपये लागतात, तर 1 मीटर कापडाला किती रुपये लागतील? जास्तचं दिलंय, एकाचं काढायला सांगितलंय, म्हणजे काय करायचं, भागाकार. अशा पद्धतीने आपण मांडणी करून घेऊया. बघा, मांडणी करून घेताना आता आपण हा पाढा, 15चा पाढा आपल्याला येणं गरजेचं असतं. मग 15चा पाढा आपल्याला आला की आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीनं हा भागाकार करता येतो. तर आपण पाहूया, आता आपण एक एक संख्याला काय करणार आहोत, भागणार आहोत. या ठिकाणी भाग जात नाही, म्हणून आपण काय केलं, शून्याचा भाग दिला. आता या ठिकाणी या दोन्ही संख्या याच्यापेक्षा कशा आहेत, लहान आहेत. तुम्ही असं केलं तरी चालतं, परत आपण जात नाही म्हणून शून्याचा भाग द्या, किंवा या 13ला एकदमच शून्याचा भाग दिला तरी चालतो. आता काय करायचं, आता हा वर्ण 5 ही संख्या या ठिकाणी घ्यायची. आता या ठिकाणी किती झालं, 135. तर मी मगाशी तुम्हाला सांगितलं 15च्या पाड्यामध्ये किती नंबरला 135 आहे, आहे का बघायचं, नसेल तर त्याच्या जवळपासची संख्या आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. तर पहा, 15 एके 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचे 75, 15 सहा 90, 15 साते 105, 15 आठे 120 आणि 15 नव्वे 135. 15 नव्वे 135 म्हणजे 135 या ठिकाणी 9 नंबरला काय आहे, 135 आहे. आता काय करायचं, याची वजाबाकी, 5तनं 5 गेले 0, 3तनं 3 गेले 0, 1तनं 1 गेला 0. आता झालं का नाही, कारण अजून एक शून्य या ठिकाणी शिल्लक आहे. या शून्याला काय करायचं, शेवटी शून्य शिल्लक राहिल्यानंतर त्याला आपण शून्याचा भाग द्यायचा असतो. हे पहा, या ठिकाणी 1 मीटर कापडाला किती रुपये लागतील, 90 रुपये लागतील. हे पहा, अजून एक या ठिकाणी उदाहरण आपण सोडून पाहूया. 15 मुलांना 1515 लाडू समान वाटायचे. कसे वाटायचे, समान वाटायचे आहेत. तर प्रत्येक मुलाला किती लाडू येतील, आपण काय करायचं, 1515 भागिले 15. हे पहा, एकला जातो का, नाही. आपल्या नियमानुसार शून्याचा भाग द्यायचा, वरतून घ्यायचे 5. किती झाले, 15 एके 15. याची वजाबाकी करा, 5तनं 5 गेले 0, 1तनं 1 गेला 0. आता काय करायचं, हा वरतून काय करायचा, 1 आहे असा घ्यायचा. घेतला तर आता याला भाग जातो का, नाही. म्हणून या ठिकाणी काय करायचं, वरतून घेतलेल्या अंकाला भाग नाही गेल्यानंतर शून्याचा भाग द्यायचा आणि मग राहिलेली वरची दुसरी संख्या काय करायची, उतरून घ्यायची. आता 15 एके 15, याची वजाबाकी करा, 5 5 गेले 0, 1 1 गेला 0. तर प्रत्येक मुलाला 101 लाडू याप्रमाणे काय होतील, लाडू येतील. आहे की नाही सोपं? अचूक पद्धतीनं आपण एक एक संख्येला काय करायचं, भागत जायचं. व्यवस्थितपणे उत्तर काय होईल आपल्याला मिळेल.